आज दहा वर्ष झालं आमच्या मागे का लागले या. हा, आम्हाला द्यायचं नाही म्हणल्या यांनी यायचंच नाही आमच्या गावाला. तिकडं तिकडं बघायचं कुठं आहे तिथं, आमच्या पर्यंत यायचं नाही. आमचा सगळ्याला विरोध. हा, आज आमची माणसं मरायला लागली ह्यांच्यामुळे.
सुरुवातीला सात हजार ऐंशी एकर शासनाने सांगितलेली होती, थोडीशी त्याच्यात कमी करून तरी सहा हजार सहाशे चोवीस एकर एवढी जमीन शासनाने बळजबरीने घेण्याचा घाट घातला. मग दोन हजार तेराचा कायदा सांगतो की पूर्णपणे बागायती क्षेत्र आहे. पुरंदर उपसा सिंचन योजना जेव्हापासून कार्यान्वित झालेली आहे, हे सगळं क्षेत्र बागायती आहे. इथे अंजीर, सीताफळ, पेरू, भाजीपाला, तरकारी आहे आणि ऊस हे प्रमुख पिकं तिथे घेतली जातात आणि तीन तीन पिकं एका वर्षात घेतली जातात. अशा जमिनी घेऊ नका, दोन हजार तेराचा कायदा शासनाचा सांगतो आणि त्या जमिनी सगळ्या वगळाव्या याच्यासाठी आमचं हे आंदोलन आम्ही दोन हजार सोळा पासून करतोय. म्हणजे आमच्या सगळ्या बागायती जमिनी जाणार, घरं जाणार आणि आम्ही जायचं कुठे, उदरनिर्वाह करायचा कुठे? रोजीरोटीचा प्रश्न आहे हा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा, जीवन मरणाचा प्रश्न आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे. शासन गावठाण म्हणते, म्हणजे आता गावठाणात फार थोडी घरं राहिलेली आहेत, सगळी घरं वाड्या वस्त्यावरती शेतकरी गेले आणि त्यांचंच उच्चाटन सगळं होतंय. सात गावातले अडतीस वस्त्या त्या सगळं त्याच्यात उच्चाटन होते आणि ह्या लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. रोजीरोटीत निघून गेल्यानंतर पुढचा यक्ष प्रश्न हा आमच्या शेतकऱ्यांच्या समोर आहे आणि म्हणून याच्यासाठी आम्ही याला विरोध करतोय. जिथे उपजाऊ जमिनी नाहीत, जिथे बागायती क्षेत्र नाही, वस्त्या फार कमी, तुरळक वस्त्या आहेत, घनता कमी आहे वस्त्यांची, अशा ठिकाणी हे प्रोजेक्ट न्या शासनाने सात साईट शोधलेले आहेत. सगळ्यात जास्त घनता असलेली लोकसंख्या ही आमच्या सात गावची साईट आहे आणि ही साईट आम्ही घेऊ नका. शासनाने हेच याच्यात छत्तीस किलोमीटर एनडीएचं विमानतळ आहे, छत्तीस किलोमीटर लोहगावचं विमानतळ आहे, बारामतीचं आहे आणि हे सगळे अशी आजूबाजूला विमानतळ असताना पुन्हा हे एवढं मोठं अजस्र प्रकल्प विमानतळाचा शासनाने करण्याचा घाट घातलाय. हे टोटली मानवी वस्तीचा प्रकल्प आहे आणि ते तीन तीन पिकं एका वर्षात आम्ही घेतोय. आमचा विरोध हा त्याला ठामपणे पहिल्यापासूनच आहे. आता एकूण पहा बारा हजार शंभर ही लोकसंख्या आमची या सातगावची, एकूण घरे एक हजार नऊशे एक्केचाळीस, त्यातली बाधित होणारी एक हजार शेहेचाळीस घरं आहेत. आणि फक्त गावठाण शासन म्हणते ना की जे संभ्रम केला जातो, चुकीची माहिती दिली जाते, सहाशे शहात्तर घरे या सात गावातली गावठाणात राहतात, बाकीची एक हजार आणि शेहेचाळीस घर कुटुंब हे सगळे याच्यामध्ये जाणार आहेत आणि लोकसंख्या आमची सहा हजार एकशे एक्केचाळीस एवढ्या लोकांच्यावर हे कुऱ्हाड कोसळणार, गंडांतर असं येणार आहे. आणि ह्या लोकांचा पुढचा एक फार मोठा जीवन मरणाचा प्रश्न उपस्थित झाला. इथं सगळ्यात जास्त अंजिराचं उत्पादन आमच्या भागात आहे, सगळ्यात जास्त सीताफळाचं उत्पादन आमच्या भागात आहे आणि हे सगळे तिथे नष्ट होणार आहे.
नाही, तुम्ही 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 म्हटला की पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यां
शासन म्हणतं ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांची परवानगी आहे.
हे बघा, ज्या हरकती नोंदवल्या त्यातल्या पंच्याण्णव पॉईंट तीस टक्के लोकांनी लेखी स्वरूपात नकार कळवलेला आहे. रेकॉर्ड पाहते ते विरोध दर्शवलाय की आम्हाला जमिनी द्यायच्या नाही, आमच्या जमिनी याच्यातून वगळा. पहिल्या हरकतीमध्ये आम्ही नोंदवलेलं आहे. काय हरकत आहे आमची? आमच्या जमिनी वगळा, हे त्याच्यातून आम्ही स्पष्टपणे केलेलं आहे.
पण जिल्हाधिकारी सांग
आणि चारच टक्के लोकांनी होकार दिलाय, ते बाहेरचे लोक, गुंतवणूकदार लोक आहेत. जेव्हा प्रोजेक्ट सुरू झाला त्यावेळेस लोकांना त्या माहिती असते, त्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे, गुंतवणूक करतात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी करून कशा तरी स्वरूपात संभ्रम निर्माण करायचा आणि जमिनी घ्यायच्या.
जिल्हाधिकाऱ्यांना प्रॉपर शेतकरी कुणीही भेटत नाही.
शे- आता आता शासन ते करायचंच असं म्हणतंय पुरंदरमध्ये.
इन्व्हेस्टमेंटची माणसं भेटतात.
नाही, हे पहा, आमच्या आम्ही जमिनी पहिल्यांदा ड्रोनला आम्ही सर्वेला विरोध केलेला आहे, आम्ही ते थांबवलेलं आहे. जर मोजणी आली तर आम्ही सगळे शेतकरी आमचं प्राणपणाला लावून या मोजणी आम्ही थांबवणारच आहोत आणि याला विरोध आमचा कायमचा राहील.
शासन शासन हा का प्रश्न
जमीन आता शासनाला तुम्ही विचारायला पाहिजे अधिकाऱ्यांना की जर पंच्याण्णव टक्के लोक तुम्हाला लेखी स्वरूपात विरोध करतात तर तुम्ही कशासाठी हा प्रश्न पुढे नेताय?
सगळ्यांचा विरोध असल्यावर त्यांनी यायलाच नाही पाहिजे गावापर्यंत. काय आज माझं मालक गेलेलं आहे त्याच्यामुळे.
हे आमचे ड्रोनचा सर्वे आला ना.
आज आमची जमीन द्यायची नाही अजिबात.
एक मिनिट.
राहू दे, राहू दे दादा.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि तुमचं का विरोध आहे, काय तुमचं अर्थ नाही?
शोभा वामन मेमाने.
माझं
माझं मालक वारले त्या दिवशी डोहाचा डोहार त्या दिवशी ती बघून आज आम्हाला जुमनी द्यायच्या नाही. आज दहा वर्ष झालं आमच्या मागे का लागले या. हा, आम्हाला द्यायचं नाही म्हणल्या यांनी यायचंच नाही आमच्या गावाला. तिकडं तिकडं बघायचं कुठं आहे तिथं, आमच्या पर्यंत यायचं नाही. आमचा सगळ्याला येऊ. हा, आज आमची माणसं मरायला लागली ह्यांच्यामुळे. आणि राहिलं काय मग त्यांना? काय आम्हाला मारून ह्यांना घ्यायची काय आमच्या तुम्ही?
ओके.
ठीक.
शासन हुकुम.